ऋतू कुठलाही असू द्या, चटपटीत खायची मजाच काही वेगळी असते आणि अशा वेळेला आपल्या डोक्यामध्ये वेगळे वेगळे चाटचे प्रकार येत असतात. तर आज आपण यातलाच एक चाटचा प्रकार पाहतोय. साधा सोपा आणि पटकन असा होणारा आपण भेळचा एक प्रकार पाहतोय. चटपटीत भेळ घरच्या घरी कशी बनवायची ते आज आपण पाहतोय. तर रेसिपी ही नेहमीप्रमाणेच साधी सोपी आणि पटकन अशी होणारी आहे, तर तुम्हाला नक्कीच आवडेल आणि विशेष म्हणजे घरातल्या साहित्यातील होणारी आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर चला रेसिपीला लगेच सुरुवात करूयात. तर इथे सगळ्यात आधी आपल्याला भेळ बनवण्यासाठी मुरमुरे हवे आहेत. आता इथे मी एक वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. आता त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे आणि उकडलेलं बटाटं घातलेलं आहे एक. त्यानंतर इथे एक बारीक कट केलेला टोमॅटो घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि इथे थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे अर्धा चमचा. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे बारीक आणि मिक्स अशी शेव घातलेली आहे. ही तिखट अशी चिवड्याची शेव आहे किंवा मग चिवडा म्हणलात तरीसुद्धा चालेल. आणि इथे मी मिरचीचं हिरव्या मिरचीची चटणी बनवून घेतलेली आहे, ती नक्की घाला, यामुळे भेळला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे घातल्यानंतर इथे थोडंसं मी चिंचाचंसुद्धा पाणी बनवून घेतलेलं आहे. तर इथे चिंचाचं पाणी घालायचं आहे. जर तुमच्याकडे चिंचाचं पाणी नसेल, तुम्ही इथे सॉस घातला तरीसुद्धा चालेल. आता यामध्येच आपण थोडंसं लिंबूसुद्धा पिळून घालणार आहोत. तर इथे मी अर्ध लिंबू घातलेला आहे. आता याला आपण चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक अशी छोटीशी पपडी असते तीसुद्धा, पापडी म्हणतात त्याला, छोटीशी बारीक गोलवाली जी आपण शेवपुरीला खातो तीसुद्धा इथे मी चुरून घातलेली आहे. आणि थोडीशी बारीक अशी पिवळी शेव येते ना, तीसुद्धा यामध्ये ॲड केलेली आहे. जर तुम्हाला अजून काही याच्यामध्ये ॲड करायचं असेल ते सुद्धा तुम्ही इथे करू शकता. तर हे पहा, तयार झालेली आहे आपली मस्त चमचमीत आणि चटपटीत अशी भेळ. अगदी गाडीवर मिळते बाहेर त्याच पद्धतीने ही भेळ बनवून तयार होते. कधीकधी आपल्याला मधल्या वेळेत खाण्यासाठी चटपटीत असं काहीतरी बनवायचं असतं, तर त्यावेळेला अशा पद्धतीने आपण नक्कीच ही भेळ बनवून खाऊ शकतो. तर मंडळी, आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवरून जर पाहत असाल तर आपल्या पेजला फॉलो नक्की करा. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका तुमच्याच आवडत्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.